ओ काका, जरा खाली वाका. वाव. चला पप्पा, चला मच्छी मार्केटमध्ये.
शुभ संध्याकाळ मित्र हो, मी अनंत चाळके Jhalak Kokanchi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्र हो, आता आपण आहोत समुद्र किनाऱ्यावरती. थंबनेलवरून तुम्हाला तर समजलंच असेल आजची व्हिडिओ कशा रिगार्डिंग आहे, आजची व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर आज आपण आलो आहोत फिश मार्केटमध्ये. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्याच वेळात दापोलीचं फिश मार्केट. आणि पाठीमागे बघू शकता सुंदर असा समुद्र, बोटी वगैरे लागले आहेत. आणि या ठिकाणी पाठी फोर्ट पण बघू शकता. तर आता आम्ही या साईडला जाणार आहोत मच्छी मार्केटमध्ये. या ठिकाणी निकिता पण आहे, सर्वजण चालले समुद्राची मजा घ्यायला. आणि या ठिकाणी बघा काका पण आहेत. काका कसं वाटतंय? मस्त ना?
मस्त. समुद्राच्या लाटा किती छान वाटतायत.
ए
ती ननू किती छान बघते. हे ननू ननू ती बघ, काका बघते बघ.
चला मच्छी घ्यायला जायचं आता, मच्छी घ्यायला.
मच्छी घ्यायला जायचं, मच्छी बघ.
तर चला मग मित्र, आता जाऊया मच्छी घ्यायला. मी आता तुम्हाला थोड्याच वेळात फिश मार्केट दाखवतो. तर या ठिकाणी बघा गाड्या भरून जात आहेत मच्छीच्या. तर चला, मी पण खूप एक्सायटेड आहे कुठली कुठली मच्छी बघायला भेटते बघायची. आणि पाठीमागे बघू शकता बोटी वगैरे लागतात या ठिकाणी. बघा आताच बोट आलेली आहे, तर ते आता इकडे पार्किंग करतायत. तर चला जाऊया मच्छी मार्केटमध्ये.
सांग काय घेणार तू?
परी कोणती कोणती फिश घेणार?
सुरमई घेणार
सुरमई घेणार?
आणि कोलबी घेणार. कोलबी
चला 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 फिश मार्केट.
आता मार्केटला इकडे चल, हात पकड.
फिश बघायचा, चल फिश बघायला. वास नुसता घमघमावून येतोय.
किती आहे तिकडे लिलाव चालू तिकडे
तिकडे जाऊया, लिलाव आहे तिकडे. पापलेट बघ कशी लावले आहेत. चला मच्छी घ्या, मच्छी मच्छी. कोलंबी बघ एवढ्या मोठ्या आहेत.
ओ हे काय करतात हो हे बैलगाडीतून?
बैलगाडीत ना तो पूर्ण आतमध्ये येतात, त्या ह्याच्यात टाकतात झाल्यात.
हा हा,
हे मावशी, या बैलगाडीत काय नेत आहेत?
ते आता बर्फानाच वर
बर्फ ना, बर्फ नेतात आतमध्ये मोठं.
मच्छी ठेवायला, मच्छी बर्फात.
मावशी, तुझं नाव काय?
बैल घेऊन आत घेऊन जातात.
हा, ते तिथे बघ, तिथे बघ, ते काय नेत आहेत?
<laughs>
नाही घेतली मी, काल्याकडनं घेतली, सुरमई घेतली आणि कोलंबी घेतली. आता माझ्याकडे एक नाही, 21 करतो, 21 मला लागते.
2500 झाले त्याला. 10,000ची पापलेट आहे ती. बाबा वाटो इथे आहे. बरं वाटो.
ताई वाटा किती रुपये?
10,000.
एक 10,000चा. किती आहे त्याच्यात पीस?
2 लाखाची पापलेट आहे.
किती पीस आहे
मापली नाही पिसा.
तरी अंदाजे किती असतील?
ते आता अजून लावायचे दादा.
लावायचे आहे. एक वाटा 10,000 रुपये.
बाय बाबा,
चला चला पुढे चला. ट्रे भरून आले. ताई वाटा कसा आहे हो? कोलंबी कशी हो? तिन्ही वाटे.
ए इकडे या रोहित, इकडे या.
पाठीमागे बघितलात, हे होतं दापोलीचं मच्छी मार्केट. अजून काही लिलाव वगैरे नाही आहे, त्यामुळे काही दाखवता नाही आला जास्त व्हिडिओ. जेवढं मला टेक घेता आले ते मी तुम्हाला दाखवले. तर मच्छी मार्केट कसं वाटलं ते नक्की सांगा. ही छोटीशी एक व्हिडिओ होती. तर आपण आता जात आहोत ते किल्ल्यावरती. तर थोड्याच वेळात मी तुम्हाला किल्ला पण दाखवेन. या ठिकाणी समोर पण एक फोर्ट आहे गोवा. या ठिकाणी हे फिश मार्केट आहे. फिश मार्केटमधूनच जायला रस्ता आहे. अतिशय खूप गर्दी अशी फिश मार्केटमध्ये झालेली आहे. बघा बोटी आहेत ते सर्व किनाऱ्यावरती लागलेल्या आहेत. त्याच बोटी सर्व फिश वगैरे घेऊन येतात आणि त्या ठिकाणी लिलाव चालू होतो. तर आता आपण जातो ते फोर्टवरती. या ठिकाणी बघू शकता खूप साऱ्या बोट आहेत. इथून वाळूच्या रस्त्याने आम्ही आज जात आहोत ते फोर्टवरती.
हा गोवा किल्ला, लाईट हाऊस, गोवा लाईट हाऊस म्हणून.
गोवा किल्ला, लाईट हाऊस. हां हां. आणि आता फिश मार्केटमधून आपण बाहेर आलेलो आहोत. या ठिकाणी बघा फिशसाठी बर्क तोडला जात आहे. हा बघा. हाय गाईज, तर आता फायनली आपण फिश मार्केटमधून आलो आहोत ते गोवा किल्ल्यावरती. अगदी जवळ दापोली फिश मार्केटच्या अगदी जवळच हा किल्ला आहे. असे 3 किल्ले आहेत. हा अगदी समुद्राच्या म्हणजे जे फिश मार्केट आहे त्याच्या बाजूलाच आहे. तर त्या ठिकाणी आता आपण जात आहोत. तर चला मग मी तुम्हाला फोर्ट दाखवतो. त्या ठिकाणी बॅकग्राऊंड व्ह्यूज पण बघू शकता, एकदम भारी आहे. आणि हा फ्रंट गेट आहे, स्टार्टिंग गेट. तर इथून आपण स्टार्ट करतोय किल्ला फिरण्यासाठी. तर चला मग, हा एंट्रन्स आहे किल्ल्याचा.
इथे सापडली का हे बिजागडी? इकडेच सापडली.
विहीर होती काय?
हो भाऊजी, हे बघा,
काय मिळालं ते?
बिजागडी असते ना दरवाजाची, हा
हा दरवाजाची. अरे वा, भारी वाटते.
ह्याच्यावरती दरवाजाचा येतो ना कसू, आणि मग तो कसू दरवाजा उघडतो ना, ही जाते आतमध्ये दिवाळात.
हां हां बरोबर. आणि त्याच्यावरती दरवाजा लागला. हे तर किल्ल्याचं बांधकाम चालू आहे वाटतं.
चालू आहे. हा.
हा कुठला गोवा किल्ला?
हा गोवागड.
गोवा किल्ला ना?
गोवा गोवागड, गोवा किल्ला, गोवा किल्ला.
म्हणजे
आणि दापोली बस स्टॉप आहे तिथून किती जवळ लांब आहे?
दापोलीपासून हा 16 किलोमीटर.
16 किलोमीटर
आतमध्ये
आता हा इथे हे सैनिक बसायचे.
या ठिकाणी.
हा
आणि अन्नधान्य तर दारुगोळा वगैरे कुठल्या किल्ल्यावरती होता?
हे बघा, हा पुरातत्व आहे बघा, तोफखोला.
हां,
हे आता इथून उत्खनन केलं ना, ह्या का पायऱ्या आहेत.
तो हां हां हां.
आता ही कशी बुजले बघा पायरी, आता खोदल्यामुळे ह्या पायऱ्या आल्या, हे पूर्ण मातीने बुजलंय.
इथून काढल्या होता खोदून ही तोफ.
इथूनच निघाले ते. आणि हे पूर्ण मातीने भरलंय. हे बघा लक्षी बांधकाम, वरचा घुमट.
सगळे किल्ल्यांची वाट लागली. आतमध्ये काय आहे इकडे?
हे त्यांचे हे राहणेघर.
राहण्यासाठी
किती वजन आहे बघा.
किल्लेदाराचं.
या ठिकाणी सैनिक राहत. चला आता तिकडे जाऊया.
सैनिक म्हणजे किल्लेदार,
हे किती वजन आहे, हे किती वजन आहे.
पारेदार आणि किल्लेदार.
हा मग तोफ आहे ते पोरं.
मग ओरिजिनल पोलाद आहे तो, अजून चालला नाही तो. आता वर या, तिथला दिसेल सुवर्णदुर्ग एकदम प्रॉपर. तो सकाळी 7 वाजता आलो ना की तिथनं बोट भेटते आपल्याला हरणेत ना, मग तिकडे जाऊ शकतो 7 वाजता.
सो
म्हणून तुम्हाला बोललो लवकर आपण.
आणि तिकडचा जो किल्ला आहे तो कोणता आहे?
कुठला तो सुवर्णदुर्ग,
तो सुवर्णदुर्ग. आणि अजून एक आहे ना
हा तो कनकदुर्ग, तो लाईट हाऊस वाला, हा गोवागड.
तिकडे लाईट हाऊसवाला कनकदुर्ग.
हा हे याच्यावर आक्रमण करण्यासाठी हे बांधलेले. भाऊ पुढे जाऊ नका, ते तटबंदी तुटले. पारेदार घर म्हणजे इथून जो तोफगोळा असायचा ना तिकडे गेले तो सुवर्णदुर्ग, तिथनं बोट सुटते हरणेत ना, ते डायरेक्ट तिकडे जाते.
हां हां हां, डायरेक्ट किल्ल्यावरती.
हा किल्ले त्या साईडने दरवाजा आहे.
हा सुवर्णदुर्ग आहे ना पूर्ण याच्यामध्ये पाण्यामध्ये.
हा पाण्यामध्ये सुवर्णदुर्ग. गडाची अवस्था बघा, आता बांधकाम चालू आहे.
आता बांधकाम चालू आहे ना, सर्व कोसळलं आहे पूर्णपणे. तर आपण या ठिकाणी आहोत गोवा किल्ल्यावरती आणि गोवा किल्ल्यावरती अतिशय सुंदर असा नजारा आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी समोरच जो बघताय तो सुवर्णदुर्ग किल्ला आहे. या ठिकाणी आपले सर्व मंडळी आपल्या थांबली आहे. आणि खरंच मित्र या ठिकाणी बघू शकता गड किल्ल्यांची अवस्था अतिशय खूप ढासळत चाललेली आहे. या ठिकाणी आपले गड किल्ले आहेत ते कोसळत चालले आहेत. हे बघा या ठिकाणी बघू शकता सर्व जे बांधकाम आहे ते सर्व घसरलेलं आहे. तर समुद्र आहे तो पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. अतिशय सुवर्णदुर्ग किल्ल्याला चारी बाजूने समुद्राचा वेढा आहे, बघू शकता. आणि सूर्यदेवांचं पण या ठिकाणी आगमन आहे. अतिशय सुंदर असा नजारा आहे या ठिकाणी. हे बघा.
आता आपण आहोत या ठिकाणी बघू शकता गोवा किल्ल्यावरती आणि आपल्या बॅक साईडला इकडे या साईडला बघू शकता हा जो किल्ला आहे तो सुवर्णदुर्ग किल्ला आहे. त्या किल्ल्यावरती जाण्यासाठी हर्णे बीच इथे आहे. हर्णे बीचवरून बस वगैरे म्हणजे हर्णे बीचवरून बोट वगैरे निघतात. त्या बोटीने डिरेक्टली सुवर्णदुर्ग किल्ल्यावरती तुम्हाला सोडलं जातं जर कधी तुम्ही येणार असाल तर. तर आता थोड्याच वेळात आम्ही या ठिकाणी फेरफटका मारणार आहे, काही टेक घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवेनच थोड्याच वेळात. तर चला मग मित्र, आता मी तुम्हाला काही टेक दाखवतो. तर गाईज, अशी होती ही आपली आजची व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं फिश मार्केट, दापोलीचं फिश मार्केट, त्याचबरोबर ती बघितला आपण गोवा किल्ला, त्याच्यानंतर त्या साईडला आहे सुवर्णदुर्ग किल्ला. असे या ठिकाणी दोन फोर्ट आपण या ठिकाणावरून बघितले आहेत. अजून एक किल्ला आहे, असे दोन आपण फोर्ट या ठिकाणावरून बघितले आहेत. तर आता आपण जातोय घरी. तर या ठिकाणी किल्ल्यांचं बांधकाम पण चालू आहे. थोडंसं जास्तीत जास्त लवकर होईल तर बरं होईल, जेणेकरून आपले जे किल्ले आहेत ते सेव्ह करता येतील आपल्याला, कारण ह्या सर्व ऐतिहासिक वास्तू आहेत. सरकार जसं आपल्या रस्त्या बांधणीला ब्रिज वगैरे बनवतात, त्यांच्याजवळ जसं लक्ष देत आहेत तसं आपल्या गडकिल्ल्यांवर, हे जे गडकिल्ले आहेत ते कोसळायच्या अगोदर त्यांनी लक्ष दिला तर खरंच खूप चांगलं होईल. कारण त्यापूर्वीचं म्हणजे पूर्वी जे बांधकाम होत होतं आणि आता बांधकाम होतं त्याच्यामध्ये खूप सारं फरक आहे. त्यासाठी जर ते कोसळायच्या अगोदर त्यांच्याकडे लक्ष दिला तर खरंच ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत आपल्या त्या चांगल्या सेव्ह होऊन राहतील, ही रिक्वेस्ट करेन मी सरकारला. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. खरंच खूप एन्जॉयमेंट केली आहे आमच्या सर्व मंडळींनी, मी पण खूप एन्जॉयमेंट केलं आहे. आता खूप दमायला पण झालं आहे. तर आता आम्ही जातो आहे ते घरी आणि त्याच्यानंतर जाणार मुंबईला. तर लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye.